जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसेल की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एका चित्रपट निर्मितीची योजना आखली होती. तो चित्रपट कोणता होता, चित्रपटाचा विषय काय होता, त्याची पटकथा कोणी लिहिली होती, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो, क्षणाचाही विचार न करता आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट ही तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1930च्या दशकात स्वराज्य या विषयावर आधारित चित्रपट निर्मितीची कल्पना आखली होती आणि हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प होता, ज्याचा उद्देश भारतीय समाजाच्या शोषणाविरुद्ध जनजागृती करणे आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या तत्वांचा प्रसार करणे हा होता. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी स्वराज्य म्हणजे केवळ ब्रिटिश सत्तेपासून मुक्तता नव्हती, तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय शोषणमुक्त समाज निर्मिती होती. मित्रांनो, हा चित्रपट फक्त स्वतंत्र चळवळीचा भाग नसून दलित, मागासवर्गीय आणि सर्व शोषित पीडित समाजाच्या अधिकारांवर प्रकाश टाकणारा होता. मित्रांनो, या चित्रपटाच्या पटकथेविषयी बोलायचं झालं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः या चित्रपटाची पटकथा लिहिली होती. त्यात अस्पृश्यता, जातीय अन्याय आणि सामाजिक परिवर्तन यासारख्या मुद्द्यांवर भर दिला होता. मित्रांनो, या पटकथेत स्वराज्याचे व्यापक अर्थ, व्यक्तिगत स्वतंत्र आणि समानतेच्या तत्वांचा समावेश केला होता. एवढंच नाही तर चित्रपट निर्मितीसाठी त्यांनी काही सहकाऱ्यांशी चर्चा देखील केली होती. त्यांनी या प्रकल्पासाठी आर्थिक पाठबळ मिळवण्याचा प्रयत्नही केला होता, परंतु काही कारणामुळे प्रकल्प पुढे जाऊ शकला नाही. त्या काळात आर्थिक पाठबळांचा अभाव, तांत्रिक साधनाची मर्यादा आणि समाजातील जातीय मानसिकता यामुळे हा प्रकल्प अर्धवटच राहिला. त्यावेळचे चित्रपट माध्यम बहुतेक उच्चवर्णीयांच्या हितसंबंधाशी संबंधित असत. जर हा चित्रपट त्या काळात पूर्ण झाला असता तर तो सामाजिक अन्याय आणि समानतेच्या लढ्याला एक मोठे व्यासपीठ मिळवून देऊ शकला असता. स्वराज्य फक्त राजकीय स्वतंत्र नव्हे, तर प्रत्येक व्यक्तीच्या मानवी अधिकारांची वसुली याची जाणीव करून देणारी कलाकृती ठरली असती. मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका वेगळ्या पैलूंसह.